साहेब, आता काय समोर विजन आपला आहे हिंगणघाट शहरामध्ये आणि वर्धा जिल्ह्यामध्ये घेऊन अजित पवार?
म्हणजे प्रामुख्याने निवडणुकीनंतर म्हणजे आम्हाला तिकीट, आम्हाला उमेदवारी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने दिली नाही आणि मग निवडणुकीच्या आधीच आम्ही ते पक्ष त्याग करून दिलं होतं आणि आम्ही अपक्ष होतो त्यावेळेस. त्याच्यानंतर शिर्डीचा कार्यक्रम झाला अजित पवार गटासाहेबाचा, अजित पवार साहेबाचा. तिथे मी आणि आमच्या काही ठळक सहकार्यांनी तिथे प्रवेश घेतला आणि प्रवेश घेऊन आमच्या बाकी लोकांचा प्रवेश व्हायचा आहे. आता आम्ही आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीची प्रशासकीय इमारतीचा लोकार्पणसुद्धा आहे. त्या लोकार्पण आणि हे प्रवेश या निमित्ताने आम्ही अजितदादाला बोलवू इच्छित आहोत. प्रामुख्याने जर हिंगणघाट समुद्रपूर सिंधी विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर मला असं वाटतं की अजित पवार गटाची इथे खूप चांगल्या पद्धतीने सगळ्यात पहिले बांधणी करावं लागते, संघटन उभं करावं लागते आणि उभं करून मजबूत करावं लागते. कारण की पहिले इथं काही इथे जे होतं ते पहिले राष्ट्रवादी काँग्रेसचं होतं, जेव्हा दोन्ही एकत्र होते, पवारसाहेब, मोठे पवारसाहेब आणि अजितदादा जेव्हा एकत्र होते तेव्हा होतं. तर आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची इथे चांगल्या पद्धतीने बांधणी करावं लागेल आणि त्या हिशोबाने आम्ही सज्जसुद्धा आहोत. आता निवडणुका ग्रामपंचायतच्या आहे, जिल्हा परिषदेच्या आहे, पंचायत समितीच्या आहे, नगरपालिकेच्या, या लोकल बॉडीच्या सगळ्या निवडणुका आता म्हणजे मला असं ओव्हरड्यू झालेल्या आहे. साधारणतः नगरपालिका तर 3.5 वर्ष झालेले आहे, कुठं तिथे प्रशासक आहे, ग्रामपंचायत झाला आहे, जिल्हा परिषद झाला आहे, पंचायत समिती झाल्या आहे. तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्हाला मेहनत घ्यावी लागणार आहे. पण एक गोष्ट नक्की आहे की इथे आम्ही लोक आल्यानंतर या विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची कामगिरी चांगली राहणार.
आता समोर आणखी कोणकोणत्या प्रकारचे धोरणात्मक कार्यक्रम होणार आहेत, काय नवीन
नाही, प्रश्न कसा आहे की धोरणात्मक म्हणजे ज्या लोकांच्या लहान लहान समस्या आहे, लोकांच्या खूप मोठ्या समस्या राहते अशातला भाग नाही, लहान लहान समस्या आहे हे शासनाच्या निदर्शनास आणून देणे आणि लोकांच्या त्या सगळ्या समस्या दूर करणे हा आमचा प्रमुख उद्देश सध्या राहणार आहे. जेणेकरून या निमित्ताने पक्षाचा सुद्धा प्रचार होईल, पक्षाचा प्रचार होईल, प्रसार होईल आणि त्या हिशोबाने आम्ही इथे पक्षबांधणीसुद्धा सध्या सुरू केलेली आहे. आताच लगेचच आमची हिंगणघाट शहराची मीटिंग आहे, हिंगणघाट ग्रामीणची मीटिंग आहे, समुद्रपूर तालुक्याची मीटिंग आहे. तर या पद्धतीने आम्ही सध्या करत आहोत.
पण राजकारण जशा प्रकारचं आहे सध्या चालू, त्या प्रकारे जो विकास आहे तो झालेला आहे.
तो विकास
झालेला आहे का? तसा विकास होत आहे?
आता स्थिती कशी आहे की विकास म्हणजे फक्त रोड, नाली हे याला म्हणता येत नाही. आता विकास म्हणजे तुमचं इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट किती आहे, औद्योगिक विकास किती आहे, तुम्ही कोणत्या पद्धतीचं शिक्षण इथे देण्याचं, शिक्षण संस्था आणून शिक्षण देण्याचा प्रयत्न करतात. आणि भौतिक विकास तर आहे, रोड पाहिजेच आहे, नाली पाहिजेच आहे, ब्रिजेस पाहिजेच आहे, या सगळ्या गोष्टी तर अत्यंत आवश्यक आहे. पण याच्यासोबत या दोन गोष्टीवर सुद्धा भर देण्याची आवश्यकता आहे आणि पुढच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही नक्कीच या सगळ्या गोष्टीवर भर देऊ. इथे मेडिकल कॉलेज इथे सँक्शन झालेलं आहे. या विधानसभा मतदारसंघामध्ये आम्हाला कधीच वाटत नव्हतं असं की बुवा इथे मेडिकल कॉलेज सँक्शन होईल, पण इथे मेडिकल कॉलेज सँक्शन झालेलं आहे. मला असं वाटतं 2, 3, 4 महिन्यामध्ये त्या सगळे जे काही प्रोसिजरल पार्ट आहे की जागा जी आता कृषी विभागाची होती ती हस्तांतरित करणे आणि मग त्याच्यानंतर टेंडर काढणे, तेही होईल. तर हा मला असं वाटतं एक या विधानसभा मतदारसंघासाठी एक मोठी देण आहे, मोठी गिफ्ट आहे किंवा एक खूप मोठं काम झालेलं आहे की इथे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे.
रोजगार संदर्भात नेमकं काय
आता आपण जो उदाहरण दिलं की इथे एक जी टेक्स्टाईल युनिट होती ती कंपोजिट युनिट होती, स्पिनिंग होती आणि विविंग होती, RSR Mohta spinning and weaving mills. ही नक्कीच म्हणजे ही वस्तुस्थिती आहे की ती मिल बंद पडलेली आहे. पण आपण एक गोष्ट तिथे बघितली पाहिजे की या एक मिलची आणखीन 2 मिल झाली, एक PV textile जाम आणि एक गिमाटेक्स वणी, वणी म्हणजे इथून 3 किलोमीटर. तिथे भरपूर या दोन्ही ठिकाणी भरपूर प्रमाणात रोजगार उपलब्ध आहे. स्थिती आज अशी आहे की काम करण्यासाठी लोक मिळत नाही. म्हणजे मला असं वाटतं की राजकीय माणसांनी हे बोलण्याचं धाडस त्याला पाहिजे की माझं तर मत असं आहे की लोक मिळत नाही, फक्त एक असं आहे की लोकांची जी स्वतःची जी कॅपॅसिटी आहे त्याच्यापेक्षा जास्त चांगलं काम हे मागत आहे, म्हणून बेरोजगारी दिसत आहे. अन्यथा एक मिल बंद झाली, इथे 2 मिल सुरू झाल्या, मोठ्या सुरू झाल्या, त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात जास्त खूप मोठ्या जास्त प्रमाणात तिथे रोजगार मिळून राहिलेला आहे. त्याच्यानंतर परत इथे एक राठी म्हणून गृहस्थ आहे, त्यांची सुद्धा स्पिनिंग मिल सुरू झालेली आहे, गोयंकाची स्पिनिंग मिल सुरू झालेली आहे. म्हणजे इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट इथे होत आहे, इथे रोजगार नाही. हां, एक गोष्ट नक्की आहे की इंजिनियर बेरोजगार आहे ही गोष्ट आहे कुठं, म्हणजे ही गोष्ट आहे की त्यांना ते काम मिळत नाही आहे किंवा त्यांना त्यांच्यापेक्षा कमी दर्जाचं काम मिळत नाही आहे. पण आता हे सगळे जे इंडस्ट्री तयार होऊन राहिलेली आहे, आणखीन आम्ही या 5 वर्षात प्रयत्न करू, अजितदादाच्या माध्यमातून सरकारकडे जाऊ आणि इथे मोठे उद्योग आणण्याचा प्रयत्न करू, कारण उद्योगाच्या माध्यमातून रोजगार तयार होऊ शकतो.